नमस्कार, माझे नाव लक्ष्मी खंडू म्हेत्रे, राहणार करजखेडा, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत 15 ऑगस्ट 2015 पासून कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. त्यामध्ये मी सेंद्रिय शेतीचे लोकांना महत्त्व सांगते. लोक सेंद्रिय शेतीचे महत्त्व सांगत असताना काही लोक करत नव्हते. नंतर मी त्यांना बऱ्याच ठिकाणी जाऊन सांगून त्यांना करावण्यास भाग पाडले. नंतर मी असं ठरवले की माझ्या शेतामध्ये अगोदर प्रयोग करायचा. मग मी मिरचीची लागवड केली. मिरची लागवड करत असताना मिरचीचे रोपं विकत आणले आणि त्यानंतर बीज प्रक्रिया आझोटोबॅक्टर आणि ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केली. मिरची लागवड केल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर दशपर्णी अर्काची फवारणी केली आणि गांडूळ खत बुडाला वापर केला. दशपर्णी अर्काची फवारणी केल्यामुळे 34 प्रकारचा रोग आटोक्यात आला, कीडही लागली नाही आणि पीक 40 ते 45 दिवसाचं झाल्यानंतर जीवामृतची पहिली फवारणी केली. त्यानंतर फुले लागू लागली. 60 ते 65 दिवसानंतर फुले चालू झाली. फुले लागले ते फुलगळी होऊ नये म्हणून नंतर जीवामृतची फवारणी केली. फुलगळी झाली नाही, मिरच्या भरपूर लागल्या. आणि त्यानंतर आम्ही रंगीत कीड नियंत्रणासाठी रंगीत चिकट सापळे पिवळे आणि निळे बसवले. त्याच्यामध्ये निमार्काची फवारणी केली. त्यानंतर कीड नियंत्रण आटोक्यात आले, म्हणजे कसलाही मावा तुडतुडे नव्हते. आणि जीवामृतची फवारणी केल्यानंतर त्याच्यावर कसलीही कीड नव्हती, आळी नव्हती, कुठलाही रोग नव्हता आणि बारीक आळी त्याच्यामध्ये येत नव्हती. लोकांना वाटते की रासायनिक शेती केल्यामुळे आज फवारले की 2-3 दिवसात रिझल्ट चांगला येतो असं वाटत होतं, पण नंतर आम्ही सेंद्रिय शेती केली तरीही आम्हाला रिझल्ट चांगल्याच पद्धतीने येत आहे. शेतीमुळे माझ्या आरोग्याची चांगली काळजी घेत आहे मी. त्यामध्ये माझे मुलं आज कुठलेही आजारी नाहीत. त्यांच्या खाण्यामध्ये सेंद्रिय गेल्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढले आहे आणि सेंद्रिय शेती खूपच आरोग्याची कारक चांगली आहे. आणि असं वाटते की मी जशी सेंद्रिय शेती करते तरी तसे इतरही लोकांनी करावी. मी आता मिरची फवारणीसाठी जीवामृतची फवारणी करणार आहे आणि त्यासाठी जीवामृत बनवणार आहे. तर 200 लिटरचं मी बॅलर घेतला आहे. त्या 200 लिटरच्या बॅलर 1 किलो बेसन, 1 किलो गूळ, 2 लिटर ताक, देशी गाईचे 5 लिटर गोमूत्र, देशी गाईचे 10 किलो शेण आणि 1 किलो बांधावरची नसेल तर टेकावरची नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली माती घेणार आहे. आणि ते 200 लिटरच्या बॅलरमध्ये एकत्रित भिजवणार आहे. ते औषध सकाळ संध्याकाळ काठीने डावीकडून उजवीकडे हलवणार आहे आणि ते 3 दिवस ठेवणार आहे आणि केलेल्या दिवसापासून चौथ्या, पाचव्या, सहाव्या किंवा सातव्या दिवशी ते औषध फवारून सातव्या दिवसापर्यंत पार्क करणार आहे. ते औषध फवारताही येते, बुडालाही ओतता येते आणि ड्रीप वाटही सोडता येते. हे औषध मी मिरचीसाठी वापरणार आहे, तरी त्याला खोडाळी लागणार नाही. हे औषध टाकल्याने माल भरपूर लागणार आहे आणि फुलगळी होणार नाही. मिरचीमध्ये भरपूर प्रमाणात मालही भरपूर लागणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी एक चळवळ उभी केली आहे की सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती ही केलीच पाहिजे. तरी त्या सरांना पाठिंबा देऊन आपण सेंद्रिय शेतीकडे वळलेच पाहिजे. मी तरी वळलेच आहे, परंतु इतरही लाभार्थ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलेच पाहिजे आणि खर्च कमी आणि उत्पन्न जास्तीत जास्त निघते ही मी खात्री सांगते.